नमस्कार मित्रांनो, तुकाराम महाराज आणि वैकुंठाचा काय संबंध? तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये तुकाराम महाराजांना भक्त प्रल्हाद, भक्तराज उद्धव आणि भगवंतांचे प्रेम भंडारी नामदेवरायांचे अवतार मानल्या जाते. तर तुकाराम महाराजांनी आपल्या अवताराचे कार्य आणि आपल्या अवताराचे कारण आणि आपले मूळ स्थान हे आपल्या अभंगातनंच देहात असताना सांगून ठेवलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या अभंगामध्ये म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलले जे ऋषी ते साच भावे वर्ताया. तुकाराम महाराज म्हणतात की जे हरिवंश पुराणात, श्रीमद भागवतामध्ये, भागवत पुराणामध्ये जे भगवान नारायणाचं, भगवान पंढरीनाथांचं घर सांगितलं आहे, त्यांचं मूळ धाम सांगितलं आहे, तर वैकुंठातून आम्ही आलो आहोत. आणि आम्ही आलो तर कशासाठी आलो आहोत? तर जे सनातन धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये ऋषीमुनींनी महाभारत, रामायण, उपनिषद, वेदांमध्ये जे बोलले आहे तर त्यांचे बोल सत्य करण्यासाठी आणि त्या बोलाद्वारे जगाला वर्तन करून दाखवण्यासाठी आम्ही हा अवतार धारण केला आहे. म्हणून आम्ही हा तुकाराम अवतारामध्ये देहूत आलो आहोत. तर अशा प्रकारे तुकाराम महाराजांना जे वैकुंठ अभिप्रेत आहे ते हे नारायणाचं घर आहे आणि तुकाराम महाराजांचा आणि वैकुंठाचा हा डिरेक्टली संबंध आहे. आणि तुकाराम महाराजांनी आपल्या स्वरचित अभंगामध्ये आपल्या अवताराचं प्रयोजन आणि आपल्या अवताराचं कारण स्वतः सांगितलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. नमस्कार.